दरम्यान या प्रकरणामध्ये आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा उडी घेतली आहे आणि त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावर शरसंधान केलंय. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये धनंजय मुंडे कसे असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी विचारलाय, कारण जितेंद्र आव्हाड यांच्या मते वाल्मिक कराड हा त्यांचा माणूस आहे.
त्यांनी सातत्याने वाल्मिक कराडच्या मागे उभं राहण्याचं काम केलं. वाल्मिक कराडला अटक झाल्यानंतर त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन जनता दरबार सारखं काहीतरी भरवलं. इतक्या उघडपणाने एखाद्या क्रूर गुन्हेगाराचं समर्थन करणं हे योग्य नाही. तो माझा खास माणूस आहे हे इतकं उघडपणाने महाराष्ट्राच्या लोकांना सांगणं हे त्यांचं डेअरिंग आहे. धनंजय मुंडेंच्या डेअरिंगचं कौतुक केलं पाहिजे.